काय करते तू?
फोटो काढते ना.
माझा फोटो काढून देते.
हो.
माझ्या मिस्टरांना म्हटलं फोटो काढून द्या, ते नाही म्हणे. आता झाली आहे माझ्या दिवसाची सुरुवात आणि आली आहे मी पहिला किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर पहिला तर इथे माझी चहाची तयारी सुरू आहे आणि इकडे माझ्या जावणी बनवलेली आहे कढी. आज त्यांची परत डे ड्युटी आहे आणि माझे डोळे इथे तुम्ही बघू शकता झोप न झाल्यामुळे किती सुजले आहेत. खेटी घेऊन जाऊचे. त्यांच्या रूममध्ये आल्यानंतर मी त्यांचा फेस बघितला तर त्यांचं फेस मजाक मस्करीच्या मूडमध्ये अजिबातच नव्हतं, त्यामुळे मग मी पण काही पचकली नाही. <laughs> त्यांचं सुरू होतं इकडे मेकअप पाली लिपस्टिक, तर असलं काहीच त्या करत नाही, नुसतं साधं पावडर लावतात, तयारी करतात आणि निघून जातात. तेवढ्यात माझा पिंपल दिसला जो पूर्णतः येल्लो कलरचा झालेला आणि खूप त्रास देत आहे. हाय मम्मी, तुला तिने सांगितलं गेट बंद करायला, येते का तुला गेट बंद करता? नाही येत. हो आतमध्ये. आई आईला सांगू, आई जा कर ग तेवढं गेट बंद. अय आजी, बिट्टू आवाज देत आहे ना तुला. अय आजी. आता सुरू आहे आर्यन आणि बिट्टूचा नाश्ता. तर हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर मी तुम्हाला काल म्हटलेलंच की माझे कधी कधीच जी मटकी मी मोड करायला ठेवते तर त्याला कधीच एखाद्या वेळेसच कोंब येतं, तर तसंच माझा पचका झाला. त्याला व्यवस्थित मोड आलेले नव्हते म्हणून म्हटलं आता बांधून ठेवते, उद्या तरी त्याला चांगले मोड येतील. पण नंतर माझ्या लक्षात आलं आता जर मी बांधून ठेवली आणि उद्या ती खोलली तर मला जशी कोंब आलेली मटकी पाहिजे तशी ती मिळणारी नाही आणि उद्या त्याचा थोडा थोडा वास पण यायला लागेल. मग म्हटलं जाऊ द्या, थोडे थोडे कोंब आलेलेच आहेत तर याची अशी झणझणीत मटकीची भाजी करूया. मग काय काढला लगेच मसाला आणि लागले आपल्या तयारीला. आम्ही आहो विदर्भातली लोक, त्यामुळे आम्हाला तिखट खूप लागतं म्हणून भरभरून तिखट टाकत आहे. तरीवरून तुमच्या लक्षातच आले असेल की भाजी कशी बनली आहे. एकदम झणझणीत मटकी बनवली आहे, काय वास सुटलाय. मी करत होते स्वयंपाक. स्वयंपाक करता करता एवढी गरमी होत होती की असं वाटत होती मी आत्ताच अंघोळ केली. मग तुम्हाला तर माहितीच आहे मी आहे जरा मटकाबाई, मला कॅमेरा दिसल्यानंतर मी थोडी मटकणारच. मग इथे पण थोडंसं मटकून घेतलं. हॉलमध्ये आर्यन, माझ्या सासूबाई बिट्टू आणि माझे बाबा मस्त मराठी मूवी बघत होते भूताचा. मालक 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 बघ कसं आहे तो, कसं केलं अरे रे हा सरक सरकली बघ. काय करते तू?
फोटो काढते ना.
माझा फोटो काढून देते.
हो.
माझ्या मिस्टरांना म्हटलं फोटो काढून द्या, ते नाही म्हणतात. मग बिट्टू म्हणते मी तुझा फोटो काढून देते. किती गोड आहे माझं पिल्लू. नको ना मम्मा, तुला नाही काढता येत ना बेटा. आता रागवली ती. दे रे पिल्ले एक काढून प्लीज. ती जाऊन माझ्या टॉप आहे, तिला समजलं की मी ह्या टॉपवर व्हिडिओ काढले आणि मी ते घातलं. टपाटप टपाटप मारत बसेल मला ती. मम्मा एक बिट्टू मला देत नाही आलू दादा काढून माझे फोटो.
हो मी देते.
हा नाही ना मग तुला येत नाही ना ग, दे ना. चला काढले बाबा दोन तीन व्हिडिओ. तर बाहेरून माझे मिस्टर मला असे रागाने बघत होते म्हणून मी धावत आले आणि माझ्या रूममध्ये एक मिनटं चेंज केले, कारण बाहेर पावसाचं वातावरण झालं आणि कपडे तसेच आहेत आणि मी मस्त रील काढत बसली. म्हणजे मशीन बाकीच होती. मेरे साथ ही वैसा होता. काल पण माझ्यासोबत असंच झालं, मशीन झाली आणि मी कपडे वाळत टाकले आणि नंतर पाऊस आला आणि आज पण सेम तसंच झालं. बाहेर सुरू होता खूप जोरदार पाऊस आणि वारा त्याही पेक्षा. तेवढ्यात गेली लाईट आणि मी भरवत होती बिट्टूला वरण भात. नु मम्मी आली, नु मम्मी आली.
हो
आज कशी काय आली लवकर?
लवकर आले.
हा लवकर आली नु मम्मी आली. आज कशी आली ग लवकर?
तुला आता दिसली का मी?
मला आवाज खूप वेळ आला, मी व्हिडिओ एडिट करत होती. लिपस्टिक कुठे लिपस्टिक? माझे बाबा मस्त मन लावून मराठी चित्रपट बघत आहेत. क्यों री आज क्यों जल्दी आ गए, छुट्टी ले ली क्या? <laughs> बता तू कोण है. माझ्या आईने बघ मला सोन्याची हे दिली
मी भांडते तुझे,
गिफ्ट मध्ये.
मी पण भांडणार आहे तुझ्या.
अच्छा बघा ना, सोन्याची एकदानी दिली मला. पैसा दासंगा ये. आणि तुला कुछ भी नाही. आता <laughs> तू झोपणार आहेस आता?
मला आयुष्य दिलं ना माझं. नाही, विश्रांती करते,
विश्रांती,
अल्पशः विश्रांती.
अल्पशः विश्रांती. आता साडेचार पाच वाजता
हम्म, अर्धा पाऊण तासाची विश्रांती असते आपली लोडलाड जरा. डोर बंद कर,
मी जातच आहे ना बाहेर, हे कानातले नीट ठेवत आहे ना.
लवकर निघ मग.
माझे मिस्टर म्हणत आहे लवकर काढ, जे गळ्यात घातलेलं आहे. मी म्हटलं मी काढणार नाही, त्यामुळे त्यांना असे चेहऱ्यांचे एक्सप्रेशन करून दाखवत आहे. इथे येता येता त्यांचा चष्मा तुटला. ते मला म्हणाले की पैसे दे, मला जायचं आहे डॉक्टरकडे. मी म्हटलं मी पैसे देणार नाही. पैसा तो मैं दूंगी नहीं,
पैसे भरोसे रहेगा नहीं.
तुम्हारे ही पैसे तुमको ही दूंगी मैं.
ज्यावेळेस आमचे सासरे घरी आले त्यावेळेस येताना सोबत चिकनसुद्धा घेऊन आले, कारण सकाळी बिट्टू तिच्या दादूला म्हणाले की दादू मला चिकन खायचं आहे. मग काय संध्याकाळी घेऊन आले. मग इथे मी चिकन वगैरे धुवून घेतलं आणि हळद मीठ तिखट फोडणी दिली. काही लोकांना मी मंगळसूत्र घालत नाही किंवा टिकली लावत नाही, त्यामुळे बराच प्रॉब्लेम होतो. पण इथे माझ्या घरी वेगळंच आहे. माझ्या घरी मी जर मंगळसूत्र घातलं किंवा साडी घातली, टिकली लावली तर माझा आरू आणि माझ्या मिस्टरांना अजिबात आवडत नाही. मला लगेच म्हणतात मम्मी लवकर जा, चेंज कर आणि जशी होती आधी तशीच राहा. त्यांना मी जशी राहते तशीच आवडते, त्यामुळे मी कोणाचंही टेन्शन घेत नसते आणि माझ्यात बदल करत नसते. तर बाहेर अजूनही पाऊस सुरू आहे मस्त. याच्यामध्ये आहे फरसाण, दोन नंबरचा डब्बा. बाहेर पाऊस सुरू असला की माझ्या मिस्टरांना बरंच काही काही खावायची इच्छा होत असते. आता त्यांना खायची इच्छा झाली फरसाण. तशी तर त्यांना चहा आणि फरसाण खायची इच्छा झाली होती, पण चहा मी मगाशीच पिऊन घेतला, त्यामुळे आता ते फरसाणच खात आहे. मीनू उठ ना, साडेसात वाजले ना. साडेसहा वाजले, मी जरा अर्धा एक तास एक्स्ट्रा सांगत आहे. <laughs> बंद करते लाईट. द्या बरं थोडासा.
गोड आहे, गोड आहे का पाहिजे?
त्याच्यामध्ये शंकरपाळे होते मस्त छान, मी खाल्ले परवा, मस्त होते. मला पण त्यांना थोडासा. एवढी मोठी प्लेट घेतली आणि चिवडा
शंकर याच्यात एकही शंकर
बड़े अजीब लोग है यार.
लागला डोक्यात.
गोड चटक मटक
चहाचा मारा म्हणजे आता.
झाला आमचा चहा मगाशी तुम्ही येण्याआधी. आमचा कलू खाले पाहिजे. काय सुरू आहे, काय सुरू आहे हो बाबा? हा आता माझी सुरू आहे चिकनाची तयारी. एकीकडे टाकलंय रश्याचं चिकन आणि हे बनणार आहे सुकं. चिकनची भाजी वगैरे करेपर्यंत मला एवढा घाम आला, असं वाटलं मी की परत अंघोळ केली. मग काही इथे आमच्या जाऊबाई करत आहेत त्यांच्या चपात्या. त्यानंतर सर्वांनी किचनमध्ये बसून केले जेवण.
पूर्ण आमच्या एवढं मोठं का आणू शिकताना ते किती सुंदर दिसत होते पायात घातल्याबरोबर. हे बघ कशी दिसते पुरा गावरान बाई सारखी.
गावरान बाईची नाही चांगली.
चांगले नाही दिसत आहे मीनू हे, ते तुझे चांगले दिसत आहेत ठच्यावाले,
हो ना, गावठी चांगले सारखे.
अरे काय आहे, जळवी आहे काय तिथे?
ते अशा आळ्याचे आहेत ना माझे इडी असे रेषेसारखे.
ठचे आहेत त्याला. इथे मीनूची आणि माझ्या आईची सुरू आहे जोडव्यांची गोष्ट. मीनूला गेल्या वेळेस माझ्या आईने असे ठशाचे जोडवे दिले होते, जे दोन सऱ्यामध्ये येतात, म्हणजे दोन दोन असतात ते एका पायामध्ये. तर आता तिचं एक हरवलं गेल्या वर्षी, तर ती म्हणाली मला आता नवीन तसेच आणून दे परत.
मा पायाला खांड होईल आहे, तुमच्या पायाला खांडे नाही.
सोना चांदी च्यवनप्राश.
घे घे.
आई, एवढ्या साईजचे, एवढे जाड नको बरं, एवढ्याच साईजचे आणि मस्त त्याच्यावर डिझाईन असली पाहिजे. हे खूप आवडले होते मला.
हे खूप जाडे आहेत आता आईचे आले ना खूपच.
हे खूपच भयंकर, म्हणजे माझ्या पायाला नाही होते असे.
हम्म.
चांगली एक पाडलो बाई.
पाडलं तर पाडलं, काय होते आता त्याला.
आज मी माझ्या आईची पोत घातली. आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.